सार्थ श्री ज्ञानेश्वरी. अहिंसा सत्यमक्रोधस्त्यागशान्तिरपैशुनम दया भूतेष्वलोलुप्त्वं मार्दवम हिरचापलम. आणि जगाची या सुखोद्देशे शरीर वाचा मानसे रहाटणे ते अहिंसे रूप जाण. आता तीख होऊनी मवाळ जैसे जातीचे मुकुल का तेज परी शीतल शशांकाचे. शके दावताची रोग फेडू आणि जिभे तरी नव्हे कडू ते ओखदू नाही माघडू. उपमा कैची तरी मऊपणे बुबुळे झगडताही परी नाडळे. एरवी फोडी कोराळे पाणी जैसे तैसे तोडावया संदेह तीख जैसे का लोह. श्राघ्यवेत्वे तरी माधुर्य पायी घाली. ऐकोठाता कौतुके काना ते निघती मुखे. जे साचा रिवेचे निविके ब्रह्मही भेदी. किंबहुना प्रियपणे कोणा तेही झकवू नेणे यथार्थ तरी कुपणे नाही कवणा. एरवी गोरी किर काना गोड परी साचाचा पाखाळी किड. आगीचे करणे उघड परिजळो ते साच. कानी लागता महुर अर्थे विभांडी जिव्हार. ते वाचा नव्हे सुंदर लावची पा. परी अहिती कोपोनी सोपे लालनी मऊ जैसे पुष्प. ये मातेचे स्वरूप जैसे का होय तैसे श्रवण सुख चतुर परिणामोनी साचार. बोलणे जे अधिकार ते सत्य येथे. जगाला सुखी करण्याच्या उद्देशाने शारीरिक, वाचिक व मानसिक व्यवहार करणे याला अहिंसा हे नाव आहे. आता मोगरीची कळी जरी बारीक असली तरी मऊ असते किंवा चंद्राचा प्रकाश तेजस्वी असला तरी शीतल असतो. त्याप्रमाणे जे भाषण असते ते सत्य होय. जे दाखविल्याबरोबर रोग नाहीसा होतो आणि जे जिभेला तर कडू लागत नाही असे औषधच जर कोठे आढळत नाही तर सत्याला साजेल अशी गोष्ट योग्य उपमा तरी कोठून सापडणार? पण जसे पाणी बुबुळावर झडपले असता आपल्या मऊपणाने त्यास यत्किंचितही इजा करीत नाही, एरवी तेच पाणी कठीण खडकालाही फोडून बाहेर पडते. तद्वत भ्रममोहळा तोडण्यात जे लोखंडाप्रमाणे कणखर असते पण कानाला माधुर्याहूनही मधुर लागते, जे ऐकताना कान जणू काय घटाघट त्याचे प्राशन करतात, परंतु जे आपल्या खरेपणाच्या सामर्थ्याने ब्रह्मतत्वाचीही फोड करते. एकंदरीत जे प्रिय गोड वाटूनही कोणास जखवत नाही आणि खरे असूनही कोणास खुपत नाही. नाहीतर पारध्याचे गाणे कानाला मधुर लागते पण हरिणीला प्राणघातक ठरते, किंवा अग्नी आपले शुद्धीकरणाचे कार्य नीट करतो परंतु तसे करताना जाळून खाक करतो. त्याप्रमाणे जी वाणी कानाला गोड लागते पण अर्थाने जिव्हाळ्याला दुभंग करते तिला सुंदर म्हणताच येणार नाही, तिला लांबसट राक्षसीच म्हणणे योग्य. परंतु मुलाने काही अनिष्ट लाजिरवाणे आचरण केले असता जी वरवर कठोर राग दाखवते परंतु त्याचे लालनपालन करण्यात जी फुलाहूनही मऊमवाळ असते त्या आईच्या स्वरूपाप्रमाणे जे बोलणे कानाला अत्यंत सुखावह होऊनही परिणामी खरे ठरते व जे दुष्ट विकारापासून अलिप्त असते ते बोलणे म्हणजेच या प्रकरणीचे सत्य आहे. श्रीराम श्रीराम श्रीराम.